नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार हे काल सातारा जिल्ह्यामध्ये होते आणि त्यांनी सांगितलं की ते सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडतात आणि रात्री अकरा वाजता घरात परत जात परत जातात. लोकांच्या, जनतेच्या कामामध्ये ते व्यस्त असतात, हे दिसतंच आपल्याला अनेक वेळेला. पण म्हणून त्यांनी त्या पार्थ पवार यांच्या व्यवहाराबद्दलची आपल्याला माहिती नव्हती असा स्टँड घेणं कितपत योग्य आहे असा प्रश्न पडेल. कारण शेवटी असं आहे की उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत ते आणि ते जे वारंवार आता सांगतात त्यात तथ्यही असू शकतं की माझ्या जवळच्या कोणत्याही नातलगांनी कशाही स्वरूपाचा दबाव आणला तर तो दबाव प्रशासकीय यंत्रणेनं घेऊ नये. अर्थात ते आत्ता ते सांगतायत त्याचं कारण पण माझ्या लक्षात आलं की कदाचित त्यांच्या अप्रोक्ष हे झालेलं असूही शकतं, नसूही शकतं. श्री अजित पवार यांना प्रत्येक गोष्ट माहिती आहे, कारण इतके मीम्स व्हायरल झाले. काही लोक असं म्हणतायत की मी अक्षरशः बाजारामध्ये अमुक अमुक गोष्ट खरेदी करायला गेलो आणि मी माझ्या आईवडिलांना विचारूनच ती खरेदी केली, किंवा पार्थ पवार ह्या नावाचा संदर्भ महाभारताशी जोडून उचल बाण आणि मार जिथवर तुझी नजर जाईल तिथपर्यंत पृथ्वी तुझी वगैरे असे. त्यामुळे लोकांना हे पटत नाहीये श्री अजित पवार यांचं म्हणणं, पण प्रॅक्टिकली ते असूही शकतं ज्या पद्धतीचं काम ते अजित पवार करतात. पण आता अमेडिया कंपनीच्या ह्या व्यवहारामध्ये पार्थ पवार यांचा थेट हस्तक्षेप होता, त्याचा पुरावाच आपल्याकडे. हा एक पत्र आहे, ज्या पत्रान्वये असं दिसतं आहे की तहसीलदार सूर्यकांत येवले याच्यावरती कंपनीनं दबाव आणला आणि त्या दबावाला भिवून किंवा आणखीन काही संदर्भ असतील, we really don't know. आणि त्यानंतर सूर्यकांत येवलेंनी चक्क करामत करून बी एस आयला, जे बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला सांगितलं की तुमची जागा आहे ती खाली करा, इलिगल आहे ते. त्याच्यावरती बी एस आयनी पत्रव्यवहार केला की अहो हे आम्हाला असं सांगतायत, चोवीस तासात आम्हाला कळवा. त्याच्यावर जो उपविभागीय अधिकाऱ्यांनी केलेला पत्रव्यवहार आहे त्याच्यावर कोणताच निर्णय अद्याप झालेला नाही. पण पत्र माझ्या हाताशी लागले. ते पत्र काय सांगतं, तर त्या पत्रामध्ये लिहिले, the tehsildar Haveli taluka Pune city, intimation to Botanical Survey of India regarding termination of lease in respect of survey number eighty eight village Mundhwa under lease date so and so. आणि मग त्यांनी त्याच्यात खाली स्वतःची सही केलेली आहे. हे ते पत्र आहे, है ना. तर ह्या पत्रानंतर सगळी यंत्रणा हलली आणि मी ते मागेही म्हटलं की कुणाची बिशाद आहे पुण्यामध्ये एखाद्या अधिकाऱ्याची की श्री अजित पवार यांची किंवा त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी फोन केल्यानंतर काम न करण्याची. असे अनेक अधिकारी पुण्यामध्ये आहेत की जे वर्षानुवर्ष पुणे आणि परिसरात ठाण मांडून बसलेले आहेत. ते मग दोनच गोष्टीसाठी असू शकतात. एक तर खरोखर त्यांची प्रशासकीय उपयोगिता ही कोणताही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्यात असला तरी त्याला तेवढी वाटते आणि म्हणून तो पुणे आणि परिसरात फिरतो, किंवा त्याची युटिलिटी त्यांनी स्वतः सिद्ध केलेली आहे. इनफॅक्ट असे अनेक अधिकारी आहेत की जे अशा पद्धतीचं गैरकृत्य करण्यासाठी राजमार्ग दाखवतात. म्हणून एक थोडासा बेनिफिट आपण येवलेला पण देऊ की येवलींची ताकद नाही की अजित पवार यांचं नाव घेऊन कोणी फोन करतोय आणि त्यानंतर ती करण्याची न करण्याची.
आता हा जो पार्थ पवार यांच्या कंपनीनं तहसीलदारावरती दबाव आणल्याचा पहिला पुरावा दिसतो आहे, तो टाइम्स ऑफ इंडियाने त्याची बातमी छापलेली आहे. त्याच्यात त्यांचं पत्र आहे की करारातच भाडेपट्टा रद्द करण्याची अट होती. पार्थ पवार यांच्या Amedia enterprises L L P या कंपनीनं ह्या वर्षी सव्वीस मेला तहसीलदाराला पत्र लिहून हा मुद्दा मांडला. त्या पत्रात कंपनीनं सांगितलं की राज्य सरकार आणि बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया जो बी एस आय यांच्यात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या भाडेपट्ट्याचा करारातलं एक कलम या व्यवहाराला लागू होतं. अमेडियाचं जे पत्र आहे जे माझ्या हातात आहे त्यात असं म्हटलेलं आहे की त्या करारात स्पष्ट लिहिलेलं आहे की जेव्हा मूळ शेतकरी भोगवाटा किंमत भरतील तेव्हा भाडेपट्टा आपोआप रद्द होईल आणि बी एस आयनं जमीन ताबडतोब रिकामी करावी लागेल. हा प्रत्यक्ष तहसीलदारावर आणलेल्या दबाव दबावाचा मोठा पुरावा ठरू शकतो. कारण काय आहे, एक लक्षात घ्या, खरेदीदाराचं हे काम नाहीये की त्याचं टायटल क्लिअर करून देणं, ते विक्री करणाऱ्याचं काम आहे की आपण खरेदीदाराला जो काही वस्तू विकतो आहोत त्याचं टायटल क्लिअर आहे की नाही, ती जागा व्हॅकेट आहे की नाही, ती जागा रिक्त करून मग त्या ठिकाणी ताबा घ्यायचा आहे की नाही, तो नियम आहे. तुमच्यापैकी अनेक जणांनी व्यवहार केला असेल. आपण काय म्हणतो, तुमची वस्तू आहे तुम्ही नीट करून द्या. इथे असं झालंय की खरेदीदारानं वस्तू आधीच खरेदी केली, जेव्हा की तिथे बी एस आयचं मोठं लट बॉटनिकल गार्डन आहे आणि नंतर मग पत्रव्यवहार सुरू केला आहे. आणि हाच पहिला पुरावा आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांचा थेट हस्तक्षेप आहे. हे पत्रच पुरेसं आहे की जे दिसतंय की सेल डीड झालंय, सेल डीड नंतर तुम्ही पत्र लिहून पाठवताय, म्हणजे आधी टायटल क्लिअर आहे, जागा मोकळी आहे की नाही ते बघितलंच नाही, कारण तेवढा विश्वास आहे की we can do anything. आणि म्हणून मी म्हटलं की एक छोटासा पायवाट ही जेव्हा राष्ट्रीय महामार्ग बनते तर त्या वाटचालीमध्ये कुणीच अडथळा करत नाही, ना भूसंपादनवाले करतात ना यंत्रणा करते, तर त्याच्यातनं जो कॉन्फिडन्स येतो ना तसंच घडलेलं आहे. छोट्याशा पायवाटेतनं हा राष्ट्रीय महामार्ग बनला. आता हे प्रत्यक्षात काय झालंय बघा की हा करार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून होता, दोन हजार अडतीस पर्यंत होता, पन्नास वर्षासाठी होता. मग घटनाक्रम काय घडला की तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला शीतल तेजवानी हिनं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून कळवलं की महार वतनाच्या जमिनीच्या मालकाच्या वतीनं अकरा हजार रुपयाचा डिमांड ड्राफ्ट मालकी हक्क शुल्क आणि व्याज दंडासह जमा करण्यात आले. हा व्यवहार केवळ अकरा हजार रुपयावर झालाय, केवळ अकरा हजार रुपयावरती. शासकीय यंत्रणेला त्यांनी सांगितलं की अकरा हजार रुपये आम्ही तुमचे भरलेत आणि आता मला खाली करून द्या. मग त्याच्यात पुढं काय झालं, वीस मे दोन हजार पंचवीसला शीतल तेजवानी आणि अमेडिया एंटरप्राइजेस यांनी विक्री खत सेल डीड नोंदवलं. सव्वीस मेला अमेडिया एंटरप्राइजेसने तहसीलदार सूर्यकांत येवलेंना पत्र लिहून राज्य सरकार आणि बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्यातला भाडेपट्टा करार संपुष्टात आणण्याची मागणी केली. नऊ जूनला तहसीलदार येवलेनं बी एस आयला पत्र पाठवून करार रद्द झाल्याची माहिती दिली आणि जमीन र-, रिकामी करा असं सांगितलं. सोळा जूनला बी एस आयनं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून या प्रकरणात स्पष्टीकरण आणि हस्तक्षेप करण्याची विनंती केली. चोवीस जूनला महसूल विभागाच्या तहसीलदारांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना या प्रकरणावरती अहवाल मागवला. चौदा जूनला उपविभागीय अधिकाऱ्यांनी येवलेला तसे पत्र दिलं की बी एस आयच्या या पत्रावरील अहवाल चोवीस तासाच्या आत द्या. येवलेनं करारातील एका कलमानुसार करार रद्द झाल्याचा अहवाल सादर केला. उपविभागीय अधिकाऱ्यांनी पुन्हा येवलेकडे अधिक स्पष्टीकरण मागितलं, पण त्याचं उत्तरच येवलेनं दिलं नाही, असं आता मला ह्या सगळ्या पत्रव्यवहारातून दिसतंय. मी म्हणालो तसंच की येवलेची समजा बिशादच नसेल तर तो काय करणार नाही, त्याच्या अखत्यारीतले जेवढे काही अधिकार आहेत त्याचा वापर करेल सत्ताधीशांसाठी, जे त्यांनी इथं केलं. त्यामुळे I don't believe की याच्यामध्ये पार्थ पवार यांचा हस्तक्षेप नाही. चर्चा खूप आहे की अमक्यानं जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, तमक्यानं ढमुक केला. तर श्री जिल्हाधि जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी या संदर्भातली एक स्वतंत्र अशी चौकशी सुरू केलेली आहे आणि त्या चौकशीचे तपशील महाराष्ट्राला कळतीलच. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, आज आज जे बेचाळीस कोटी रुपये भरायचे ते भरणार कोण? कारण भरताना आणि रद्द करताना दोन्ही वेळेला खरेदीदार आणि विक्रेता दोघांनाही उपस्थित राहायला लागतं. आता ही शीतल तेजवानी, जिचं कोरेगाव पार्कमध्ये ती राहते, त्याच्या फ्लॅटमधनं काही महत्वाचे पुरावे पोलिसांनी जप्त केले. ती अनट्रेसेबल, नॉन ट्रेसेबल आहे, ती सापडत नाहीये. तिचा फोन बंद आहे, ईओडब्ल्यूने काही कागदपत्र जप्त केली असं दिसतं आहे, पण तीच नादारद आहे. ती जोपर्यंत येत नाही आणि बेचाळीस कोटी रुपये भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही. हे असं त्रांगडं होऊन बसलंय. आणि त्या त्रांगड्यात आत्ता मी तुम्हाला दाखवलेलं पत्र, जे टाइम्स ऑफ इंडियानी पत्र प्रकाशित केलं, त्यांच्या प्रतिनिधीकडनं मी ते मागून घेतलं, त्याची क्रोनॉलॉजी समजून घेतली जी महाराष्ट्रासमोर मी मांडली. आणि म्हणून अजित पवार जे म्हणतायत की मी सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतो, which is true, पण तो एक्सक्यूज असू शकत नाही. तुमच्या कुटुंबातला एक सदस्य असं काहीतरी खरेदी करतोय आणि तुम्हाला अजिबात माहिती नाही, हे चालणारच नाही, चालूच शकत नाही. आणि म्हणून लोक मीम्स करतायत की मी अमुक अमुक बाजारात गेलो, अंडरवेअर खरेदी केली, माझ्या आईला विचारलं की ती इनर्स इतक्या इतक्या किमतीची आहेत, किंवा मी भाजी आणायला गेलो, फळं घेतली, किंवा आणखी बरेच लोक असं की क्रिएटिव्ह पण आहेत आणि फेसलेस चेहरे आहेत, हे कुणी कशाही पद्धतीचं क्रिटिसिझम करू शकतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये अशाच एका क्रिटिसिझममुळं एका व्यक्तीला आत्महत्या करावी लागली, पण तो भाग आली कधी तर त्याच्यावरती पण स्वतंत्र बोललं पाहिजे. मीम्स होत आहेत आणि अजित पवारांची भूमिका महाराष्ट्राला काही पटत नाही. पण आता हा जो पुरावा टाइम्स ऑफ इंडियाने समोर आणलाय, जो मी तुमच्यासमोर ठेवला, त्याच्याबद्दल तुमचं काहीतरी मत असेल, ते मत जरूर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. थांबूया.